City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील हृदयस्थान असलेल्या कारंजा चौकातील श्री दुर्गामाता मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दानपेटी चोरून नेल्याची घटना सकाळी उघडकीस आली होती. ही दानपेटी भोंडे सरकार चौकातील जुन्या प्रबोधन शाळा परिसरात एका टिनाच्या शेडमध्ये आढळली आहे. दानपेटीतील सर्व पैसे काढण्यात आल्याचे निदर्शनास आले असून या संदर्भात पोलीस तपास तर फॉरेन्सिक लॅब पंचनामा करीत आहेत. चोरटे इतके शातीर झाले की ते देवालाही धोका देण्यात मागे पुढे पाहत नाहीत. 3 ते 4 अज्ञात चोरट्यांनी कारंजा चौकातील दुर्गा माता मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटी मध्यरात्री उचलून नेले. विशेष म्हणजे मंदिरासह या चौकात सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले आहेत. ही घटना एखाद्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असावी असा अंदाज आहे. या दृष्टीने पोलीस तपास चक्र फिरवीत असून दानपेटीत गणेशोत्सव व गौराईच्या सणानिमित्त तगडी रक्कम असल्याने अज्ञात चोरट्यांनी यावर डल्ला मारल्याचे दिसून येत आहे. या घटनेमुळे परिसरातील असुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.